पुढची बातमी पाहूयात. नगरपंचायतीच्या निकालावरून आशिष शेलारांनी मवियावरती निशाणा साधलाय. दऱ्याखोऱ्यातून मराठी माणूस पेटून उठला आणि स्वार्थी मशालीला आईस्क्रीमच्या कोनासारखा फेकला असं म्हणत आशिष शेलार यांनी टोला लगावलेला आहे. तर आशिष शेलार यांनी एक्सपोस्ट केलेली आहे. मराठी माणसा जागा हो, मारली तुम्ही हाक, आव्हानाला दिली पहा त्यानं भरभरून साथ. दऱ्याखोऱ्यातून मराठी माणूस पेटून उठला, स्वार्थी मशालीला आईस्क्रीमच्या कोनासारखा फेकला. इंजिनाचे तर निशाण मिटले, तुमच्या अहंकाराला चटणीसारखे ठेचले. मराठी माणसाचे हे यश पाहून आमच्या डोळ्यांचे पारणे फिटले. तुम्ही 5 वर्षांनी उठता तो सदैव असतो जागा, तुमचे हल्ली चाललंय काय तुमचे तुम्हीच बघा. काँग्रेसच्या अफवा गँगमध्ये सहभागी होता, उघड उघड औरंगजेब फॅन क्लब चालवता. तुतारीतून जातीपातीचे विष पेरता, तुम्हाला काय वाटतं मराठी माणसाला हे कळलं नाही, म्हणून तो तुमच्या दारी हल्ली वळत नाही. नगरपालिकांमध्ये जे घडले तेच मुंबईसह पालिकांमध्ये घडेल. मराठी माणूस तुम्हाला मोठ्या सन्मानानं पाडेल. तर असं म्हणत आशिष शेलार यांनी ही एक पोस्ट केलेली आहे. 0 + 0 बेरीज 0 हा गणिता नियम खरा ठरेल. तर नगरपरिषद निकालानंतर ajit pawar यांनी मोदी आणि शहांचे आभार मानलेले आहेत. शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेला जनतेची साथ आहे असं ajit pawar म्हणालेले आहेत. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली महायुतीची भक्कम घोडदौड ही सुरू आहे असं मत हे ajit pawar यांनी व्यक्त केलं आहे. तर ajit pawar यांनी एक्स पोस्ट केलेली आहे, ते काय म्हणतात आपण पाहूयात. राष्ट्रवादीला मिळालेलं यश म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांच्या विचारधारेला दिलेली साथ आणि महायुतीच्या विकासाभिमुख विकास कार्याला दिलेली दाद आहे. लोकशाहीचा विजय, पंतप्रधानांच्या नेतृत्वात महायुती अशीच घोडदौड करत राहील. तर अशी ही एक्सपोस्ट उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केली आहे.